विक्रोळीत बांगलादेश विरोधात चार्ली स्पोर्ट्स क्लब व विभागातील नागरिकांच्या वतीने काळी फीत बांधून स्वाक्षरी मोहीम घेत आंदोलन करण्यात आले. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचार विरोधात मुंबईभर निषेध मोर्चा काढण्यात येत आहे. आज मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता विक्रोळीमध्ये चार्ली स्पोर्ट्स क्लबच्या व विभागातील नागरिकांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी निषेध करीत काळे शर्ट तसेच हाताला काळी फीत बांधून स्वाक्षरी मोहीम घेत बांगलादेशाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात शेकडोच्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते.
श्रीराम. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागे थे जब वीर शिवाजी, जागे थे जब वीर.
बांग्ला बांग्लादेश में हिंदुओं के साथ जो कुछ भी हो रहा है ना, बहुत बुरा हो रहा है. इसके लिए हम लोग यहाँ पे सही का आंदोलन कर रहे हैं. यहाँ पे मुंबई के हर गली गली में बांग्लादेशी लोग हैं. ये लोग दुकान खोल के बैठे हैं, लेकिन हम लोग किसी भी मुसलमान, किसी भी बांग्लादेशी को तकलीफ नहीं दे रहे. लेकिन इसके आगे ऐसा नहीं होगा. हम लोग ने सही का मुहिम लिया है. विक्रोली पुलिस स्टेशन कमिश्नर को सबको लेटर देने वाले हैं. यहाँ पे जितने भी बांग्लादेशी जो घुसपैठिया है, उनको सभी को यहाँ से भगा देना चाहिए. जब हमारे हिंदुओं को वहाँ वहाँ पे हिंदू सेफ नहीं है, तो हम लोग क्यों इनको यहाँ पे है ना अपना रोजी रोटी कमाने को दो? सरकार इस पे ठोस कदम उठाना चाहिए, यही रिक्वेस्ट है सरकार से.
बांगलादेशमध्ये जो हिंदू बंधू भगिनींवरती जो अत्याचार होत आहे, त्याच्या विरोधात विक्रोळीतील सर्व जनता, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था या ठिकाणी उतरलेल्या आहेत. एक निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी एक सह्यांची मोहीम या ठिकाणी राबवत आहोत. विक्रोळीतील नागरिकांचा एक तुफान प्रतिसाद या ठिकाणी आहे की जेणेकरून आपले हिंदू बंधू भगिनी यांच्या पाठीशी महाराष्ट्रातील जनता, भारताची जनता त्या पाठीशी उभी आहे. एक सह्यांच्या मार्फत आम्ही त्यांना आश्वासन देत आहोत की बाबा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि बांगलादेश सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहोत की जे आमच्या हिंदू बंधू भगिनी अत्याचार होत आहेत, त्याचा निषेध म्हणून देखील आम्ही या ठिकाणी एक सह्यांची मोहीम ही देखील राबवत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे बांगलादेशी रोहिंगे मुसलमान जे आपल्या विभागात राहिला आहेत, ते या ठिकाणी आता गणेश अण्णांनी सांगितलं, भाजीचा धंदा लावतात, वेगळे धंदे लावतात, अनधिकृत व्यापार करतात. तर आमचे स्थानिक पोलीस स्टेशन व इकडचे सगळे जागृत नागरिकांना विनंती आहे की तुमच्या आजूबाजूला जर असे काही घटना घडत असतील की त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला कळवावं की जेणेकरून आपल्या त्यांच्यावर कारवाई करायला खूप सोपं जाईल, असं आवाहन देखील आम्ही तुमच्या मार्फत आम्ही लोकांना करत आहोत.